दिवाळीच्या पहाटे 4:30 वाजता रामटेकच्या प्राचीन गड मंदिरात प्रभू श्रीरामचंद्र महाराजांच्या काकड आरतीचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. रामगिरी पर्वतावर वसलेले हे गडमंदिर दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावलीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत पहाटेची काकडा आरती सुरू असते. पहाटे 4 पासून जय श्रीरामांच्या घोषात संपूर्ण गडमंदिर परिसर दुमदुमला होता. या काकड आरतीसाठी नागपूर, कन्हान, भंडारा, तुमसर, सावनेर, देवलापार आणि मध्य प्रदेशातून हजारोंच्या संख्येने रामभक्त रामटेकला दाखल झाले होते. या सोहळ्यात महाराष्ट्राचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल, माजी आमदार डी. मल्लिकार्जुन रेड्डी, समाजसेविका ज्योती गोपी कोल्हेपरा आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आरती संपल्यानंतर मंदिर परिसरात राम भक्तांनी फटाक्यांची शानदार आतिषबाजी केली. यानंतर रामराज्य ढोलताशा पथकाने आपल्या पारंपरिक वादनाने प्रभू श्रीरामांना मानवंदना दिली. ढोलताशांच्या गजरात श्रद्धेचा जणू महापूर उसळला. आरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. हजारो रामभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि दीपोत्सवाचा आनंद भक्तिभावाने साजरा केला. रामटेक गडमंदिरातील ही काकडा आरतीचा सोहळा आजही श्रद्धा आणि परंपरेचं प्रतीक ठरीत आहे.